आणि सर आपण हे मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण बेचैन असणाऱ्या माणसाने वारकरी संप्रदायाचं पायीक झाल्यानंतर त्यांना आयुष्यात कसलीही बेचैनी येणार नाही असमाधान राहणार नाही ते आनंदी राहतील म्हणून हे आपण जनतेसमोर आणत आहोत की हा वारकरी संप्रदाय नेमका काय हे समाजाला व्यवस्थित माहीत झालं पाहिजे आणि ते पायिक असलेले असो किंवा शिकलेले असो विषयाचं ज्ञान जरी असलं जीवनात तरी निसर्गाचं ज्ञान असलं पाहिजे आणि ते त्यासाठी वारकरी संप्रदाय व्यवस्थित माहीत असावा ही आपल्याकडून माझी अपेक्षा आहे हां धन्यवाद काकाजी रामकृष्णारी आणि मी तुमचे यासाठी आभार मानतो की आपली वारकरी साहित्य परिषद गेले कित्येक वर्ष कार्यरत आहे परंतु आपला अनुभव असा आहे की सर्वसामान्य लोकांच्यापर्यंत सोडा परंतु अगदी शिकलेल्या लोकांच्यापर्यंतसुद्धा वारकरी संप्रदायाचं नेमकं नेटकं का स्वरूप काय आहे याची पुरेशी स्पष्टता नाही आणि म्हणून आपण या आपल्या मालिकेमधून ती स्पष्टता लोकांना यावी आणि त्यानुसार आपले सगळे कार्यक्रम त्यांना करता यावेत अशा पद्धतीने हे करायचं जे तुम्ही ठरवलं ते फार उत्तम आहे त्याबद्दल मी तुमचं अभिनंदन करतो सर वारकरी संप्रदायाचं जे दैवत आहे श्री विठ्ठल पांडुरंग परमात्मा ह्याचं स्वरूप नेमकं काय आहे ते थोडं आपण समाजाला सांगा आता सगळ्यात महत्वाचा मुद्दा काय माहिती आहे का की वारकरी संप्रदाय केव्हा सुरू झाला नेमका तर हे पा कुठलाही धर्मसंप्रदाय असला ना त्या धर्मसंप्रदायामध्ये तीन गोष्टी कमीत कमी, -कमी लागतात तीन घटक लागतात त्याशिवाय धर्मसंप्रदाय सिद्ध होत नाही म्हणजे तयार होत नाही पहिला कोणता की त्या धर्मसंप्रदायाला एक दैवत लागतं तर या संप्रदायाचं दैवत कोणतं ते तुम्हाला सांगतो नंतर दुसरं असं की त्या दैवताची एक उपासना पद्धती लागते विशिष्ट प्रकारची आणि तिसरा मुद्दा असा की एक ग्रंथ लागतो प्रमाण ग्रंथ सगळे व्यवहार नियंत्रित होतील त्या संप्रदायातल्या लोकांचे तर आपण या दृष्टिकोनातून जर विचार केला वारकरी के संप्रदायाचा तर हे दैवत विठ्ठल आहे पंढरपूरमध्ये दे उभा असलेला श्री विठ्ठल हे या संप्रदायाचे दैवत आहे त्याला पांडुरंगा असंही नाव आहे आता हे विठ्ठल दैवत म्हणजे नेमकं कुठलं काय त्याची कुळ कथा काय आहे असा जर प्रश्न विचारला तर आपणाला असं नक्कीच म्हणता येतं की तुम्हाला उदाहरणार्थ वेदामध्ये काही विठ्ठल असा काही कारण नाही उदाहरणार्थ तर विठ्ठल म्हणजे श्रीकृष्णाचा पंढरपूरला आलेला एक आविष्कार आहे म्हणजे श्रीकृष्ण म्हणजेच विठ्ठल विठ्ठल हे वेगळं दैवत नाही आणि त्यामुळं झालं काय माहिती आहे का की आता बघा ना तुकाराम महाराजांचा अभंग आहे कृष्णाने काय केलं कृष्णाने अर्जुनाला गीता सांगितली तर तुकोबार आहे म्हणतात की गीता जेने नाही उपदेशिली ते हे माऊली मावली म्हणजे तुम्हाला सांगायचा मुद्दा काय की ज्या परमात्म्यानं गीता सांगितल्या अर्जुनाला उपदेश केला तोच परमात्मा इथे विठ्ठल होऊन आलेला आहे असा मुद्दा आहे तो त्यामुळे विठ्ठल आणि कृष्ण एक आहेत त्यामुळे वि कृष्णाचं तत्त्वज्ञान ते विठ्ठलाचं तत्वज्ञान ते वारकऱ्यांचं तत्वज्ञान आणि ते कोणतं तर गीता सांगितली म्हणजे कृष्णानं अर्जुनाला गीता सांगितली ती संस्कृतमध्ये सांगितली मग आता वारकरी संप्रदाय ज्या वेळेला तेराव्या शतकात संत ज्ञानेश्वर महाराज संत नामदेवराय ही सगळी मंडळी होऊन गेली एक स संत त्यांची होती त्या काळामध्ये भगवद्गीता होती आणि ती वारकऱ्यांना मान्य होती कारण वारी ही स नामदेवराय ना ज्ञानेश्वर महाराज यांच्या अगोदरपासून सुरू झाली आहे ती त्यांनी सुरू केलेली नाही मग आपण तरी देखील ज्ञानदेव रचला पाय असं का म्हणतो त्याचं कारण असं आहे की ज्ञानेश्वर महाराजांनी तो ग्रंथ दिला तुमच्याकडे दैवत आहे ग्रंथ कुठे तुम्ही म्हणाल की म्हणजे प्रमाणग्रंथ हां जसं ख्रिश्चनांचं बायबल आहे मुसलमानांचं कुराण आहे तसा कुठे ग्रंथ तो नव्हता आता तू म्हणाल की भगवद्गीता नव्हती का हो भगवद्गीता ही जर कृष्णाची असेल तर ती विठ्ठलाची आहे पण ती संस्कृतमध्ये आहे आणि हे सगळे आपले अनुयायी जे आहेत संप्रदायाचे ते मराठी भाषा बोलणारे आहेत त्यामुळे ही जी उणीव आहे ती ज्ञानेश्वर महाराजांच्या लक्षात आली आणि त्यांनी ज्ञानेश्वर महाराजांनी म्हणजे काय केलं की भगवद्गीतेचा अर्थ मराठीत सांगणारा ग्रंथ दिला त्याचं नाव ज्ञानेश्वरी म्हणून ज्ञानेश्वरी हा आपला पायाभूत ग्रंथ आहे प्रमाण ग्रंथ आहे नंतरचे सगळे संत ज्ञानेश्वरीला अनुसरतात लक्षात घ्या आणि सगळ्या संतांनी ज्ञानेश्वर महाराजांच्या समकालीन संतांनी ज्ञानेश्वर महाराजांच्या उत्तरकालीन संतांनी म्हणजे रायांच्यापासून तर तेच निळोबा रायांच्यापर्यंत सगळ्यांनी ज्ञानेश्वर महाराजांची स्तुती केलेली आहे प्रार्थना केलेली आहे संत बहिणाबाईंनी तर ज्ञानेश्वरीची आरती दिलेली आहे हा ज्ञानेश्वरी आपला पाया आहे तर हा मुद्दा मला मुद्दा सांगायचा आहे की आपला ग्रंथ मुख्य हा ज्ञानेश्वरी आहे आणि कारण आपला दैवत कोणतं विठ्ठल विठ्ठल कोणतं कृष्ण कृष्णाचं तत्त्वज्ञान तेच विठ्ठलाचं तत्त्वज्ञान तेच वारकऱ्यांचं तत्त्वज्ञान आणि ते ज्ञानेश्वरीतनं आलं हे आपण पहिल्यांदा समजून घेतलं पाहिजे मग आता पुढे जाण्याच्या अगोदर आपल्याला काय पाहिजे आहे की विठ्ठल हा कृष्ण पण इथे कसा काय आला तर इथे पुंडलिकाची जी सेवा होती त्याच्या आईवडिलांची सेवा तो करत होता त्याच्यामुळं प्रसन्न होऊन विठ्ठल स्वतःहून म्हणजे कृष्ण विठ्ठल होऊन इथे आले आणि त्या नाव कसं पडलं विठ्ठल तर त्याचा संबंध आपण विठ्ठशी जोडतो ना तर तिथं श्रीकृष्ण परमात्मा झाले आणि त्यांनी सांगितलं पुंडलिकाला की मी प्रसन्न आहे तुला काय ते माग तर पुंडलिकांनी स्वतःसाठी काही मागितलं नाही राय काय म्हणाले की बा मला माझ्यासाठी काही नको परंतु हे जे लोक आहेत पतित आहेत त्यांना मोक्षाची इच्छा आहे त्यांना भक्ती करावा अशी वाटते त्यांना ईश्वर पाहिजेचा असतो तर त्यांचा उद्धार करण्यासाठी तुम्ही इथेच थांबा आता आलात तर आणि कुठे थांबा तर त्यांनी अशी एक विट पुढे ठेवली आणि विटीवरती त्याला उभा केला तो विठ्ठल तो तेव्हापासून जी म्हणजे विठ्ठल हा ज्ञानेश्वर महाराज नामदेव महाराज यांच्या अगोदरपासून पंढरपूरमध्ये विराजमान आहे पुंडलिकांनी त्यांना तिथे उभं केलेलं आहे हा मुद्दा आहे आणि मग तोपर्यंत तो आता देव तर आला आता देवाची भक्ती करण्यासाठी काहीतरी एक काय म्हणत त्याला उपासना पद्धती पाहिजे जसं आपण म्हणतो का नाही खंडोबाची पद्धती आहे काहीतरी गोंधळ असतो जागरण असतं आहे ना तशी काहीतरी वेगळं पाहिजे ना तर ते वेगळं काहीतरी वे ती म्हणजे वारी सुरू झाली म्हणजे वारीसुद्धा तेराव्या शतकाच्या अगोदर म्हणजे ज्ञानेश्वर महाराज नामदेवराय हे सगळे त्या काळाचे जे संत होते चोखोबा असतील सावतामाळे असतील त्या सगळ्यांच्या अगोदर कित्येक पिढ्या वारीची परंपरा आहे कारण ती उपासना पद्धती स्वतंत्र निर्माण झाली इथे प्रत्येक महिन्याच्या शुद्ध एकादशीला आपण निघायचं पंढरपूरला जायचं आणि आपण म्हणजे कोण आपण म्हणजे एकट्या नाही जायचं तर वारकरी संप्रदाय हा सामूहिक उपासनेचा सा मार्ग आहे दिंडी घेऊन जायचं आणि दिंडीसुद्धा जी म्हणतो आपण ती कशी दिंडी असते ती अशी सायलेंट म्हणजे असे निघालेले लोक आपले गपची वासन आहे तर गात नाचत म्हणजे हा आपला एक आनंदाचा सोहळा आहे ना की आपल्याला परमेश्वरानं जन्म दिला मनुष्याचा आणि भक्ती करण्यासाठी पात्र केलं तर तिथं भक्ती केली पाहिजे तो आपला सेलिब्रेशनचा मुद्दा आहे आपल्या उत्सवाचा मुद्दा आहे म्हणून गात नाचत पंढरपुरापर्यंत जायचं तिथे मग कीर्तन करायचं दर्शन परमात्म्याचं घ्यायचं चंद्रभागेमध्ये स्नान करायचं ही परंपरा या संतांच्या अगोदरपासूनची आहे सर आपण आता विठ्ठलाचं महात्म्य सांगितलं आणि आपण एक पाच संतांची नावं सांगितली बहिणाबाई आहेत आणि तुका झाला शे कळस पण आठशे वर्षामध्ये ह्या पाच संतांनी ही भूमिका टिकवून ठेवली की कशी कारण आजपर्यंत जे काय अशा पद्धतीनं हे समाजावर प्रचंड प्रभाव आहे वारकरी संतांच्या साहित्याचा अगदी छत्रपती शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकरांच्या पर्यंत तर हे सर हे पाचच संतांचं महात्म्य आठशे वर्षात टिकून ठेवण्याचं की नेमकं कसं आहे इथे आता वारकरी संप्रदायाला ग्रंथ ज्ञानेश्वर महाराजांनी दिला तो सगळ्यांनी मान्य केला आणि तिथपासून त्याला एक परिपूर्ण असं एक स्वरूप आलं मग त्या अर्थाने पाया घातला हा ग्रंथ हा पाया आहे ज्ञानेश्वरी हा असा तो मुद्दा आहे कारण कसं बघा आता हा अभंग आहे की नाही संतकृपा झाली इमारत फळाली ज्ञानदेव रचेला पाया उभारिले देवालया आणि मग नामातायाचा किंकर नामदेवराने त्याने केला हा विस्तार विस्तार केला म्हणजे काय केला हा संप्रदाय पंजाबपर्यंत नेला संपूर्ण भारतभर ते फिरले पण पंजाबात त्यावेळची परिस्थिती त्यांनी पाहिली की, की इथंच असणं योग्य आहे कारण तिथे परकीय आक्रमण झाली होती तुमच्या सगळ्या संस्कृतीवरती एक घाला पडत होता म्हणजे एक वेगळ्या प्रकारचा बदल तिथे होत होता तर तिथल्या लोकांना काही एक आपल्याला सांगता आलं पाहिजे सांगितलं पाहिजे त्यांना एक वेगळी ओळख दिली पाहिजे म्हणून नामदेवराय तिथे थांबले आणि मग तिथे त्यांनी जी, जी पदं केली ती वारकरी संप्रदायाच्या विचारांना अनुसरून आहेत त्या पदामध्ये विठ्ठलाचं नाव आहे त्यांच्या त्या मग त्या तिकडच्या भाषेत त्या तुम्ही काय पंजाबी म्हणा हिंदी म्हणा हिंदुस्थानी म्हणा तो वेगळा मुद्दा आहे ते भाषाशास्त्रज्ञ म्हणतील काय म्हणायचं ते तर ते नामदेवरांनी केलं आणि ते अभंग घेऊन ती पदं घेऊन गुरु नानकांनी शीख पंथाची स्थापना केली हा तो मुद्दा आहे मग पुढे आता काय इथं ज्ञानेश्वर महाराजांनी पाया घातला नामदेवरायांनी विस्तार केला पुढे एकनाथ महाराज आले त्यांनी काय केलं जनार्दन एकानंतर खांब दिला भागवत भागवत नावाचा ग्रंथ म्हणजे काय भागवत हे एक पुराण आहे त्या पुराणामधच्या अकराव्या स्कंध म्हणतात त्याला अध्ययन आहे म्हणत अकराव्या स्कंधामध्ये श्रीकृष्णाने उद्धवाला केलेला श्री उपदेश आहे के म्हणजे श्रीकृष्ण परमात्म्याने आपल्या आयुष्यात दोन लोकांना उपदेश केला पहिला कोणाला केला पहिला केला अर्जुनाला त्याला आपण भगवद्गीता म्हणतो आणि दुसरा कोणाला केला तो केला उद्धव आला जसा जसा अर्जुन हा श्रीकृष्णाच्या आत्याचा मुलगा बरं का आते भाऊ तसा उद्धव हा श्रीकृष्णाचा चुलत भाऊ आहे चुलत्याचा मुलगा आणि त्याला उपदेश केला श्रीकृष्णाने आणि तो उपदेश भागवत पुराणाच्या अकराव्या स्कंदामध्ये आला त्याला म्हणतो आपण भागवत अकरावा स्कंद तर ज्ञानेश्वर महाराजांनी भगवद्गीता मराठीमध्ये आणली म्हणजे एक अर्ध काम केलं अर्ध राहिलं होतं ते एकनाथ महाराजांनी पूर्ण केलं भागवत मराठीमध्ये आणला म्हणून जनार्दन एकनाथ खांब दिला भागवत म्हणजे जर भागवत ग्रंथ हा जर खांब असेल तर ज्ञानेश्वरी हा पाय ना आपोआप ते आलंच लॉजिक तिथे खांब दिला भागवत आणि मग पुढे आणखीन काय झालं बहिणाबाई सांगतात की तुका झालासे कळसं हा संप्रदाय पूर्णतेला कुणी पोचवला सगळा तर तो तुकोबाऱ्यांनी पोचवला म्हणून पाया ज्ञानेश्वर महाराज आणि कळस तुकोबार आहे म्हणून लोक वारकऱ्यांची मंडळी नानबा तुकाराम भजन करतात नानबा तुकाराम भजनाच्या पाठीमाग एक लॉजिक आहे आता एवढे सगळे संत आहेत सगळेच पूज्य आहेत वारकऱ्यांना पण मग दोघांचीच नाव बघा मी उदाहरण सांगत असतो नेहमी की आपलं भारतीय स्वातंत्र्य लढा किती दीर्घकाळ चाललेला आहे सत्तेचाळीस साली स्वातंत्र्य मिळालं आपल्याला आता कितीतरी लोक झाले ना कुणी शहीद झालं कुणी तुरुंगात गेलं कुणी केवढा मोठा त्याग केला पण त्या सगळ्यांचं सार जर सांगायचं झालं तर आपण काय म्हणतो लोकमान्य टिळक आणि महात्मा गांधी दोन नावं येतात बरोबर तशी इथं सगळे संत मान्य आहेत पूज्य आहेत पण भजन करायचं झालं याच्यात थोडक्यात तर कोण दाव कोणती दाव नावं आहेत दोन एक ज्ञानोबार आहे आणि तुकोबा आहे म्हणून ज्ञानबा तुकाराम हे भजन आहे हा त्यातला महत्त्वाचा मुद्दा आहे तर सांगायचं सांगत काय होतो मी तर अशा पद्धतीने वारकरी संप्रदायाचा विस्तार झाला आता ही जी नावं सांगितली ना आपण ज्ञानेश्वर महाराज नामदेव राय मग त्या काळामध्ये त्यांचे समकालीन अनेक संत होते जसं मी मागाशी बोलता बोलता बोलतो की चोखोबा आहेत सावता महाराज आहेत नरहरी सोनार आहेत असे गोर गोरोबा काका आहेत तर असे बहुजन समाजातल्या जाती विविध जाती धर्मातले आष्ट्रपकड जातीतले सगळे लोक ज्ञानेश्वर महाराजांच्यामुळं नामदेवरांच्यामुळं आकृष्ट झालेले आहेत आणि तिथे सगळे एकत्र आलेले आहेत आणि पंढरपूरच्या त्या वाळवंटामध्ये कीर्तन सुरू असतं हे सगळ्या गोष्टी माहिती आहेत आणि त्याच्यात स्त्रिया सुद्धा आहेत जनाबाई आहेत मुक्ताबाई आहेत नामदेवरायांच्या कुटुंबातल्या सगळ्या स्त्रिया आहेत चोखोबा कुटुंबामधल्या सोयराबाईंच्या सारख्या स्त्रिया आहेत तर हा संप्रदाय तोपर्यंत असा इतका जोमामध्ये आला सर आपण आता विठ्ठलाचं महात्म्य सांगितलं आणि आपण एक पाचच संतांची नावं सांगितली आठशे वर्षामध्ये ह्या पाच संतांनी ही भूमिका टिकवून ठेवली की कशी कारण आजपर्यंत जे काय अशा पद्धतीनं हे समाजावर प्रचंड प्रभाव आहे वारकरी संतांच्या साहित्याचा अगदी छत्रपती शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकरांच्यापर्यंत तर हे सर ह्या पाचच संतांचं महात्म्य आहे आठशे वर्षात टिकून ठेवण्याचं की नेमकं कसं आहे मधल्या काळामध्ये कुणी टिकवला संप्रदाय म्हणजे जसं ज्ञानेश्वर महाराज ते एकनाथ महाराज मग आता मी तुम्हाला सांगेन की एकनाथ महाराजांचे पंडोबा होते त्यांचं नाव भानुदास महाराज ते होते तरी तो मुद्दा आलाच ना की नानबा राय ते भानुदास महाराज तर हे जे काम आहे ना ते पंढरपूरमधल्या वारकऱ्यांच्या फडकऱ्यांनी केलेले आहे हा महत्त्वाचा मुद्दा आहे तुम्हाला सांगतो आणि फडाची परंपरा कुणी सुरू केली पहिल्यांदा नामदेवरायांनी सुरू केली तुकोबाराय म्हणतात की नामदेवरायांचा ना स्वतंत्र फड होता शिंपियाचा एक खिळिया नामा त्याने स्वतंत्र फडं जागविला रे म्हणजे पूर्वी कसं असायचं पूर्वी संतांच्या वारकऱ्यांच्या दिंड्या असायच्या गावोगावचे वारकरी दिंडीने म्हणजे दिंडीमध्ये म्हणजे दिंडी दिंडी काय असतं एक विणेकरी असतो तो ती संपूर्ण दिंडी लीड करतो तो पुढारी असतो त्याचा त्याच्या इशाऱ्याप्रमाणे दिंडीचे लोक चालतात थांबतात अभंग म्हणतात मग त्या विनयकऱ्याकडं अभंग मांडण्यासाठी ते सुरामध्ये लागतं ना म्हणून तो विणा असतो त्या सुरात सगळे वारकरी गातात आणि तानासाठी पखवाच असतो आणि परत हा तिघांचा मामला नाही आहे बाकीच्यांनी काय करायचं तर बाकीचे टाळवा वाजवतात तर तसा एक गदारोळ ज्याला म्हणतो आपण तो वारकरी संप्रदायातल्या ह्या दिंडीचा होत असतो अशा अनेक दिंड्या त्यांच्या त्यांच्या गावावरून पंढरपूरला यायच्या मग ह्या सगळ्या दिंड्यांना कुठेतरी एक ऑर्गनाईज केलं पाहिजे के की नाही म्हणून नामदेवरायांनी एक असा एक फड निर्माण केला आणि असे नंतर अनेक फड झाले तर त्या फळांच्यावरती हे सगळे वारकरी संप्रदायाची एक यंत्रणा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये होती म्हणजे मी तुम्हाला सांगतो की तुकाराम महाराजांनी कीर्तनं केली तुकाराम महाराजांनी आधी अभंग लिहिले तुकाराम महाराज इथे असतानाच या लोकामध्ये असतानाच त्यांचे अभंग लोक कीर्तनात घ्यायला लागले म्हणजे कोल्हापूरला कीर्तन चालू आहे साताऱ्याचं कीर्तन आहे जयराम स्वामी वाडगावकर आणि अभंग म्हणतायत तुकाराम महाराजांचे आणि तुकाराम महाराज असताना म्हणजे इतक्या कमी वेळामध्ये त्या काळात मुद्रणकला नव्हती ग्रंथ नव्हते ज्याला आपण आज गाथा म्हणतो ती उपलब्ध नव्हती मग जयराम साहेबंच्यापर्यंत हे अभंग कसे पोचले आणखीन सगळ्या महाराष्ट्रात कसे पोचले तर ही वारकऱ्यांची फड नावाची यंत्रणा आहे त्या काळामध्ये मधल्या काळात बघा काय घडले घडलेले आणखी ज्ञानेश्वर महाराजांची समाधीस्थ झाले आणि नंतर थोड्याच दिवसामध्ये उत्तरेकडनं अल्लाउद्दीन खिलजीचा अतिक्रमण आलं आणि संपूर्ण महाराष्ट्र यादवांचं साम्राज्य नष्ट केलं त्यांनी हे सगळं इस्लाम धर्मांच्या ताब्यात गेलं तीच गोष्ट कर्नाटकाची आहे म्हणजे आता जो राजाश्रय होता वारकरी संप्रदायाला आणखीन एकूणच मराठी भाषेला तो सगळा संपला एक वेगळी भाषा आहे कारण त्यांची भाषा पर्शियन होती राज्यकारभायची वेगळी भाषा असणारे वेगळी संस्कृती असणारे वेगळे कायदे असणारे वेगळी प्रशासन व्यवस्था वे असणारे एकूण संस्कृती वेगळी असणारे इथे लोक अधिक राज्य करायला लागले मग अशा काळामध्ये इथली संस्कृती इथला धर्म ही भाषा मराठी भाषा ही कुणी टिकवली पण ही भाषा टिकवायचं काम ही संस्कृती टिकवायचं काम वारकरी संप्रदायाने केली म्हणजे कुणी केली म्हणजे तर ज्ञानेश्वर महाराज ठराविक काळ या लोकात राहिले एकनाथ महाराजांचं आयुष्य ठराविक काळ होतं मग मधल्या काळामध्ये हे काम जे कोणी केलेलं आहे ना ज्यांची नावं आपल्याला माहीत नाहीत ती नामदेवरायांनी सुरू केलेल्या फळातल्या लोकांची नावं असली पाहिजेत त्या काळात मग त्यांना अनुसरून इतर लोकांनी फड निर्माण केले तोही आपल्याला इतिहास माहीत नाही नेमका नेम तर हे वारकऱ्यांच्या मधल्या फडकऱ्यांचं दिंडीवाल्यांचं फार मोठं काम आहे की त्यांनी मराठी भाषा टिकवली त्यांनी अभंग टिकवले कारण तेव्हा छापील लुपील नव्हतं ना आणि त्यांनी ही कीर्तनाची पद्धत टिकवली लक्षात घ्या पिढीकडून पिढीकडे हे सगळं या ठिकाणी आलं म्हणून या लोकांचे महाराष्ट्रावरती फार मोठे उपकार आहेत आणि मग त्या त्या ठिकाणी थोडेफार फरक झाले म्हणजे वेगवेगळे फळ आहेत की नाही त्या फळामध्ये सगळ्याच्या सगळ्या गोष्टी सारख्या नसतात काही एक किरकोळ फरक असतात पण ते इतके महत्त्वाचे नसतात की जेणेकरून ते कुणीतरी फार वेगळे आहेत पण हिरवी सगळ्यांना गासादा ज्ञानेश्वरीप्रमाणे रामकृष्ण आर्यभजन मुख्यप्रमाणे बाकीचे सगळे जे उत्सव आहेत म्हणजे सगळ्या ठिकाणचे पंढरपूरच्या आषाढी वारी कार्तिकी वारी चैत्री वारी माघीवारी इतर महिन्यातल्या वारे आहेत ते माहिती आहेत मान्य आहेत मग वद्यवारीला आळंदीला था जायचं ते मान्य आहेत हा सगळा आचार फडकरीच करतात तयार पिढ्यानपिढ्या चाललेलं आहे म्हणून मी असं म्हणालो की ते जे वारकरी संप्रदायाची गोष्ट संप्रदाय नावाची गोष्ट आहे त्यातले जे आचार आहेत त्यातले जे विचार आहेत ते सगळं टिकून ठेवण्याचं काम पिढ्यान पिढ्या म्हणजे जवळजवळ आठशे वर्षांची गोष्ट आहे आणि त्याच्याही पूर्वी असतील खरं तर पण त्याची आपल्याला नेमकी जाणीव इतिहासाची नाही आहे म्हणून मला हे आवर्जून सांगायचं आहे आपल्याला की यासाठी ही जी परंपरा आहे ती महत्त्वाची आहे परंपरा हेच एक प्रमाण आहे म्हणजे गाथा ज्ञानेश्वरी अभंग इतर संतांचे हे तर वारकऱ्याचं प्रमाण आहेच ना मुख्य मुख्य प्रमाण ज्ञानेश्वरी पण ज्याला आपण पारंपरिक पिढ्यातून पिढ्याचा पीड़ा आचार म्हणतो तेसुद्धा आपल्याला प्रमाण आहेत सर आजपर्यंतचा वारकरी संप्रदायाचा जो इतिहास आपण सांगितला तो इतिहास तर अप्रतिमच आहे आता आपण ह्या माध्यमातून पुढं जायचं आहे आपल्या साहित्य परिषदेच्या वतीनं जात असताना आता जी परंपरा आपण सांगितली ज्यांनी हे टिकवून ठेवलं त्या फडांचा इतिहास त्या फडांची परंपरा त्यांचे प्रथम पुरुष ते कसे इकडे आले त्यांनी कशी जबाबदारी स्वीकारली आणि आजपर्यंत ही परंपरा कशी टिकवून ठेवत आहेत यासाठी पुढे जात आहोत धन्यवाद रामकृष्ण धन्यवाद रामकृष्ण